बरवे झाले, बरवे झाले,
बरवे झाले, बरवे झाले.
आत्मा राम हृदयी आले, आत्मा राम हृदयी आले.
आत्मा राम हृदयी आले, आत्मा राम हृदयी आले, आत्मा राम हृदयी आले, आत्मा राम हृदयी आले.
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
आनंदी आनंद,
आनंदी आनंद,
आनंदी आनंद.
आनंदी आनंद.
जिकडे पाहावे तिकडे गोविंद, जिकडे पाहावे तिकडे गोविंद.
जिकडे पाहावे तिकडे गोविंद, जिकडे पाहावे तिकडे गोविंद, जिकडे पाहावे तिकडे गोविंद, जिकडे पाहावे तिकडे गोविंद.
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली.
सद्गुरुने कृपा केली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
निळामध्ये निष्काम,
निळामध्ये
निळामध्ये निष्काम,
निळामध्ये
परिपूर्ण आत्मा राम, परिपूर्ण आत्मा राम.
परिपूर्णात्मा राम, परिपूर्णात्मा राम, परिपूर्णात्मा राम,
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली,
सद्गुरुने कृपा केली.
सद्गुरुने कृपा केली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली, निज वस्तू पैदाविली.
रखुमाई.
विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा. विठ्ठल पुंडलिका पंढरीनाथ भगवान अवधूत ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज, रंगदास महाराज, बोलो रे भाई सब. विठाला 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 विठाला. बरवे झाले बरवे झाले, आत्मा राम हृदय आले. सद्गुरुने कृपा केली, निज वस्तू पैदाविली. आनंदी आनंद जिकडे पाहे तिकडे गोविंद. निळा म्हणे निष्काम परिपूर्ण आत्माराम. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु संत तुकोबाराय आणि यांचे शिष्य निळोबा यांचा संत मिळाल्यानंतर जी अनुभूती आली आणि अनुभूतीचं वर्णन करणारा अभंग विठ्ठल. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तमामि आता हृदय ह्या फुले चौठाळून या भले वरी बैसव पावले श्री गुरूंचे ते नमस्कारून आता माझ्या भावांतराय नको देवा. आले भागा तेची करीतो तुझेच नाम उच्चारे तुझ्या संगतीने विराग झाला मनोधरीचा जडभार गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला ईसा जयाने उपकार केला. विसरू कसा मी सद्गुरुला. श्री सद्गुरुनाथ भगवान की जय.
जय.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ,
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ, ओंकार
अनाथाच्या नाथा तुझ नामो, अनाथाच्या नाथा तुझ नामो, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ, अनाथाच्या नाथा ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था. संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज समर्थ सद्गुरूंचं वर्णन करीत असताना सांगतात, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ. महाराजांनी सांगितलं, कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आज या पवित्र पावनभूमीमध्ये श्री संत स्वामी रंगदास महाराज आणि यांची किती पुण्यतिथी आहे सांगता येईल.
सांगता
आणि त्या पुण्यतिथी निमित्ताने ज्या गावातील सज्जन माणसं असतील, संत असतील, त्या संतातून काहीतरी तुम्हाला आपल्याला ऋणातून तर उतराई होता येतच नाही, तरी सुद्धा काही ना काही तुमच्या आपल्या हातून खारीचा वाटा म्हणून प्रत्येक जीव प्रत्येक माणूस हे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो, म्हणून द्यावं तेवढं गावकऱ्यांना धन्यवाद. एक दिवशी वारकरी वैष्णव मेळावा आणि त्या निमित्ताने समर्थ सद्गुरू परमपूज्य संत नामदेव अप्पा आणि यांच्या पदस्पर्शाने झालेली तुमची ही पवित्र पावनभूमी, कारण संतांच्या पदस्पर्शाशिवाय भूमी सुद्धा पवित्र होत आणि ते कुळ सुद्धा पवित्र होत. पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश. जेथे हरीचे दास जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचे पावन तिने लोकी. संत भक्ती मार्गाला लावायला, जीवाचं कल्याण करायला, जीवाला सोडवणूक करण्यासाठी आणि जीव मूळचा जीव नसून देव आहे याची जाणीव करून देण्यासाठी साधू संतांचा अवतार कार्य. असे महान संत रंगदास स्वामी जरी ते तुमच्या आपल्या जीवनामध्ये राहिले नसतील, पण त्यांची काही तपाची ऊर्जा असेल त्या अनुषंगाने तुमच्या गावाला ज्यांच्या पदस्पर्शाने, ज्यांच्या पदस्पर्शाचा स्पर्श झाला, कारण संतांना पाहताना देह दृष्टीने पाहतो, माणूस म्हणून पाहतो आणि गेल्यानंतर त्यांचे गुणगान करत राहतो. विठ्ठला बाबा संत सांगतात होतील संतांची भेटी. सांगू
सुखाची गोष्ट.
कोणाची भेट झाल्यानंतर? पण संत ओळखतात. किती लोकांना संत ओळखले? हात वरती करा. माझ्यासारखे डोळ्याचं ऑपरेशन अजूनही राहिलेलं आहे. विठ्ठला. त्याचं कारण असं आहे 60, 70, 80, 75, 70, 65 असे वयाची जे माणसं असतात त्यांच्या डोळ्यावरती पडदा येतो, त्याला तुमच्याकडे काय म्हणतात? म्हातारा माणूस म्हणतात. त्यांच्याकडे डोळ्याला जे पडदा येतो त्याला काय म्हणतात?
मोतीबिंदू.
त्याला म्हातारा माणूस म्हणतात. म्हणजे माणसांचं चुकीचं नाही, कारण तिचं ते वय झाल्यानंतर ती बुद्धी स्थिर राहायला सुद्धा संतांची काय असावी लागते. आता एक गोष्ट आहे, तुम्ही असं म्हणाल बुवा यांचा एक दिवशी वारकरी वैष्णव मेळा आहे, हे यांच्या गुरुचं वर्णन करतात आणि यांच्या गुरुचंच का वर्णन करत नाही, इतर संतांचं वर्णन का करत नाही, इतर संत म्हणजे यांना गुरुपूज्य समान आहेत का नाही? तर गुरुने ज्या गोष्टीच्या अधिष्ठानाची भेट करण्याचा जो मार्ग दाखवलाय, जरी आम्ही पोहोचलेलो नसल पण दिशाभूल काही झालेली नाही. विठ्ठला, या दृश्य जगतामध्ये जीव फिरत असताना, जगत असताना, वावरत असताना त्यांनी भुलीवरती पाय पडतो आणि देह सहवासाचा अज्ञान असल्यामुळे ते अज्ञान बाजूला निघत नाही, त्याला पुढे चाललं हेही कळत नाही. म्हणून संत तुमच्या आपल्या हाताला धरतात आणि ते मार्गस्थ करण्याचं कार्य करतात. कोण? मी नाही, किर्तनकार नाही, कोण? म्हणून इथं सांगितलं संतांची आप्त तेना होती. नाथबाबांनी ज्या वेळेला गुरु परंपरेचं विश्लेषण केलं त्यावेळेला नाथबाबांनी सांगितलं, बाबा रे, ह्या गुरु परंपरेचं जे अनादी काळाचं जे ज्ञान आहे, जीवाचं कल्याण करण्याचं जे ज्ञान आहे, याचा अधिकारी फक्त संत शिष्यच आहे. ऊत आलाय शिष्या नाही, गुरु नाही. गुरु नाही, ऊत आलाय आणि शिष्यांना सुद्धा, पण शिष्याच्याही डोक्यात नाही आणि गुरूंच्या सुद्धा बाजारामध्ये पाहिलं तर. पण ज्या गुरुला धर्माचं कार्य करायचं, धर्म जागृत ठेवायचा आहे, तो गुरु निरंतर जाग करत असतो. म्हणून महाराजांनी अभंग घेतला, मज निरंतर. कोण जाग करतात? पोटतिडकी आहे त्याला ती जाग करतात. आमचे गुरुवर्य सुंदर दृष्टांत सांगतात, भाऊ उन्हामध्ये उन्हाळ्याचे दिवस सतत तरी बाळ म्हणे उन्हामध्ये खेळतं म्हणे. ते म्हणे मेल्या, अरे काय उन्हामध्ये खेळतो म्हणे, कुठं मर उन्हामध्ये मरू, कळाली भाषा. पण जातीवंत पाहिजे ना, आईच्या पोटी जन्माला आलेला सुद्धा. आईच्या पोटी कसं जन्माला यायला पाहिजे, मग संतांच्या पोटी कसा जन्माला यायला पाहिजे, कसा तुम्ही बोलणार? संतांचा जो हेत आहे, हित आहे, ध्येय आहे, तो एक पंढरीश परमात्मा आहे. कोण आहे? आणि तोच पंढरीश परमात्मा जरी तुम्हाला आपल्याला त्याला सुख दुःख सांगता येत नाही, म्हणून तोच पंढरीश परमात्मा विठेवरचा पांडुरंग गुरुच्या सद्गुरूच्या रूपाने तुमच्या आपल्या दारापर्यंत येतो. नदी कुठे येते तुमच्याकडे? आमचे गुरुवर्य सुंदर दृष्टांत सांगतात, एखाद्या ताईच्या घरामध्ये जा म्हणे, भाऊ जा, आणि तिला विचार तुझ्या हंड्यामध्ये समुद्र आहे ताई, त्याच्यामधले एक तांब्या भरून दे. तुझ्या हंड्यामध्ये समुद्र आहे, एक तांब्या भरून दे. किती लोकांना खरं वाटत? तुमच्या हंड्यामध्ये समुद्र नाही का? पण तो कोणाच्या रूपाने आला? आणि समुद्राचं पाणी तुम्हाला पिता येतं? समुद्राचं पाणी, ज्या देवाची भक्ती तुम्हाला आपल्याला करायचंय, जरी तो विश्वात्मक असेल, चराचरामध्ये भरलेला असेल, पण सुखदुःखाचा आदान प्रदान करण्यासाठी तो देव आपल्याजवळ पाहिजे रे राजा. आणि तो सद्गुरूच्या रूपाने तुमच्या आपल्यापर्यंत येतो आणि म्हणतो, भाऊ काय चाललंय तुमचं? आता काय चाललंय हे शब्दाचा जर तुम्ही आपण उलटा विचार लावला आणि माझे गुरु आल्यानंतर काय सांगायचं, म्हणे बाबा खायला अन्न नव्हतं, पण आता म्हणे चार चार बंगले झाले आपले ह्या पठ्ठ्याचे. काय झाले म्हणे? व्यवहारातलं होईल तो चांगलं, ते तुमच्या प्रारब्ध कर्माचा मुद्दा आहे. पण काय चांगलं आहे, काय शाश्वत आहे, काय निरंतर आहे, त्याला संत तुम्हाला आपल्याला त्याची ओळख करून देतात. संतांचं फिरणं म्हणजे मोगम नसतं, आणि जो मोगम फिरतो तो संत कधी होत. किती वेद सांगितल्यानंतर, किती पुराण सांगितल्यानंतर, किती ज्ञान सांगितल्यानंतर, किती तत्व सांगितल्यानंतर ते जीवाची सोडवणूक होईल. संत फक्त जीवावरती आलेलं आवरण काढण्यासाठी प्रयत्न करतात, अहोरात्र करतात. आणि म्हणून तेची संत तेची संत ज्यांचा येत. पांडुरंगाशिवाय विठ्ठलाशिवाय त्यांना दुसरं काहीच माहीत. म्हणून अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या एक पांडुरंगा वाचोनिया. मग आता सांगा, आवंड्या नागनाथाला ज्या वेळेला नामदेवरायांना पाठवलं, त्याच्या अगोदर नामदेवराय कीर्तन प्रवचन करत होते, देव काही त्यांना माहित नव्हता का? कोणाला माहित नव्हता का? आणि तुम्हाला आपल्यालाच माहित आहे का? मग जो देव माहित होता त्याने शाश्वत सुखाची प्राप्ती होत नव्हती, म्हणून ते भ्रमंती करत होते. आतमध्ये अस्थिरता आहे म्हणून भ्रमंती करत होते का? त्यांना सगळं कळालं होतं म्हणून कीर्तन प्रवचन करत होते.